नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी radiomarathi आणि मी आहे RJ Priya. तर भाऊचा धक्का तुम्ही पाहिलाच असेल. रितेश देशमुखनं या घरामध्ये चांगल्या चांगल्यांना धक्का दिलाच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉमिनेशन जे झालं होतं, ज्यामध्ये घनश्याम म्हणजे छोटा पुढारी पण होता, तो घराबाहेर गेला आहे. सॅड ना, पण it's okay, हे तर होणारच आहे. प्रत्येक आठवड्याला कोणी ना कोणी घराबाहेर जाणारच आहे. तर यावेळेस बारी होती घनश्यामची. पण घनश्यामनं जाता जाता एक खूप चांगलं काम केलं, ज्याच्यामुळे सोशल मीडियावर मी आता जस्ट पाहिलं की त्याचं भरभरून कौतुक होतंय. घनश्यामनं त्याची स्वतःची जी जमा केलेली बिग बॉस करन्सी होती ती सूरजच्या नावे केली आहे. पण जाताना तो आपला जिगरी यार भाऊ अरबाजला खूप मिस करत होता. त्याने अरबाजला वचन दिलंय की मी घराबाहेर गेल्यानंतर सर्वांना सांगेन की तुला वोट करा. आता घनश्यामनं वचन दिलंय म्हणजे ते किती पूर्ण होईल किंवा तो ते पाळेल का हे पाहणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान बिग बॉसमध्ये आज भाऊच्या धक्क्यात निक्की तांबोळीची चांगलीच शाळा घेण्यात आली. निक्कीनं आठवडाभरात जे जे केलं ते रितेश देशमुखनं तिला रिपीट करून सांगितलं आणि तिला शिक्षा दिलेली आहे. आता बिग बॉसचा खेळ संपूपर्यंत निक्की जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत घरात कॅप्टन्सीसाठी ती उभी राहू शकणार नाही. शिवाय आम्ही तुम्हाला म्हटलं होतं या आधीच्या भागामध्ये की निक्कीला कदाचित ते भांडी घासण्याचा टास्क किंवा म्हणतात शिक्षा देतील, तर त्यांनी भांडी घासण्याची शिक्षा दिलेली आहे. त्यामुळे आठवडाभर तुम्हाला निक्की आता भांडी घासताना दिसणार आहे. मात्र ती खरंच भांडी घासेल की अरबाजकडून भांडी घासून घेईल हे पाहणं देखील तितकंच इम्पॉर्टंट असेल. याशिवाय रितेश भाऊंनी अरबाजला सुद्धा चांगलं सुनावलं आहे. रितेशनं अरबाजला हे दाखवून दिलंय की तो खरोखरच निक्कीसाठी डोरमॅट आहे. तो निक्कीसाठी वाटेल ते करायला तयार आहे आणि त्याचा खेळ चांगला होता, पण तो निक्कीमुळे पूर्णपणे बिघडलेला आहे. मात्र म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असतं. अरबाजने एकदाही कबूल केलं नाही की तो निक्कीच्या मागे मागे करतोय. या उलट त्याने हे सांगितलं की मी तर निक्कीची काळजी करतोय. तर आता त्याची काळजी आपण सगळे पाहतच आहात. त्यामुळे भाऊच्या धक्क्यात येणाऱ्या भागात काय होणार आहे हे पाहणं देखील तितकंच इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर चला तर बघायला तयार राहा, पण त्याआधी radiomarathi चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर नक्की करा. बाय.